ठीक आहे, चला आता आपण हे बटाटे घेऊ. वन पॉईंट नाईन्टीन सेंट्सचे आहे एक किलो. तर मी छोटे छोटे बघून घेते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार आणि मगाशीच माझी देवपूजा झाली, घरातलं आवरून झालं आणि तुम्हाला माहिती दोन तीन दिवसापूर्वी मी पराठे बनवले होते, आलूची स्टफिंग टाकून मेथी मेथी आलूचे पराठे बनवले होते. तर एक मेथीची जुडी ठेवली होती, त्याचं कारण हे का मनोजला मला ते पराठे करून खाऊ घालायचे होते. तर हे बघा इथे एक मेथी आहे, अजून एक मेथीची जुडी आहे बघा, आणि अजून फ्रेश आहे. पण यामध्ये मी स्टफिंग पनीरची ॲड करणार आहे. त्याचं कारण हे का बटाटे संपलेले आहेत आणि मेथी पनीरचे स्टफिंगचे असे पराठे मी बनवणार आहे. सोबत मस्त वाटाणे, एक बटाटा आहे तर मटारमध्ये मी एक बटाटा ॲड करून मस्त अशी तेलामध्ये ती वाटाणे बटाट्याची भाजी बनवणार आहे मस्त पराठ्यांसोबत खायला. तर असं कॉम्बिनेशन आहे. आणि दुपारचं लंच हे आहे आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल तर आजचा व्हिडिओ मी थोडा वेगळा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बघायला चांगलं वाटणार. तर मी बाकीच्या गोष्टी नंतर शेअर करणारच का हजार रुपयेमध्ये मला किती वस्तू घेता येईल, बरोबर. आता हजार रुपये म्हणजे आता युरोजमध्ये किती होतात ते मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार. आणि मराठी म्हणजे मराठीमध्ये म्हणते सॉरी, आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगण्याचं कारण हे हजार रुपये का भरपूर जणांचे मला कमेंट्स येतात का कोमल आपल्या इंडियन रुपीजमध्ये तू सांगत जा, जेणेकरून आम्हाला लगेचच लक्षात येईल. कारण की एवढं परत मग कॅल्क्युलेट करायचं, नव्वदचा रेट चालू आहे, कारण की कमी जास्त रेट होत असतो, कधी नव्वदचा असतो, कधी एक्क्याण्णवचा, कधी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, दोन दोन तीन तीन दिवसांनी रेट चेंज होत असतात. त्यामुळे मग जो आजचा रेट आहे गुरुवारचा तर त्यानुसार मी हजार रुपये कॅल्क्युलेट करणार युरोजमध्ये आणि तेवढ्यांमध्ये आपल्याला किती वस्तू घेता येईल किंवा इथे किती वस्तू मला घेता येतील हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. तर त्या अगोदर लंच बनवून घेते मी, गरमागरम पराठे बनवून देते मनोजला. पण चहा घ्यायची इच्छा झालेली आहे, सकाळी मी चहा घेतला होता थोडासा, पण थंडी एवढी आहे ना का परत चहा घ्यावासा वाटतोय. तर मी चहा बनवते, वेलचीचा चहा माझा आवडतीचा चहा घेते आणि त्यानंतर मग पटापट पराठे बनवायला सुरुवात करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मी वेगळा बनवण्याचा विचार केलेला आहे. आपल्या भारताचे जे रुपये आहे हजार रुपये, तर ते मी युरोजमध्ये हजार रुपयामध्ये मी किती वस्तू आणणार आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणणार म्हणजे किती वस्तू मला घेता येईल जास्तीत जास्त हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या इंडियन रुपीजमध्ये का बरं सांगते, कारण की भरपूर जणांची मला रिक्वेस्ट येते का तू इंडियन रुपीजमध्ये पण सांगत जा, जेणेकरून आम्हाला लगेचच लक्षात येईल. तर हजार रुपयामध्ये कसं नॉर्मली आठवड्याभराचं आपण भाजीपाला घेत असतो. कोणी कोणाला हजार रुपयापेक्षा कमी लागत असेल, कोणाला कोणाला त्यापेक्षाही जास्त लागू शकतात, पण ही जस्ट मी रफली अमाऊंट सांगितलेली आहे.
म्हणजे याच्यावर आता असं बोलू नका का नाही कोमल खूपच महागाई वाढलेली आहे, खूप जास्त पैसे लागतात, तू तिथे राहते म्हणून तुला माहिती नाही, असं मी अजिबात म्हणत नाही. मी जस्ट एक अमाऊंट सांगितलेली आहे की हजार रुपयेमध्ये आपण एवढा एवढा भाजीपाला आपण आठवड्याभराचा घेऊ शकतो. तर तेवढ्याच हजार रुपयामध्ये मी इथे किती जास्तीत जास्त वस्तू घेते आहे, तर हे चॅलेंज आहे. तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि आपण बघूया कोणती वस्तू जास्त स्वस्त आहे आणि किती जास्तीत जास्त वस्तू आपल्याला घेता येईल हे आपण ट्राय करूया. आणि भरपूर जणांना युरोज माहिती असतील, इथल्या नोटा कशा असतील त्या माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांना मी दाखवते. तर आता ही वीसची नोट आहे आणि आजचा जो रेट आहे नव्वदचा रेट आहे. तर वीस युरोज म्हणजे साधारण आपल्या भारतीय रुपीजमध्ये झालेले आहे अठराशे रुपये. आणि इथे आहे पाच युरो. पाच युरो म्हणजे आपल्या भारतीय रुपीजमध्ये सांगायचं झालं तर चारशे पन्नास रुपये. हे बघा ही नोट आहे युरोज, पाच युरो, वीस युरो आणि एक युरो म्हणजे बघा आपल्या इकडचा कसं एक रुपया, तर इथला कसा हा एक युरोज म्हणजे कॉईन सांगते फक्त, एक युरोज म्हणजे आपले भारतीय रुपीज झालेले आहे नव्वद रुपये. आणि हा रेट कमी जास्त होत असतो, तर म्हणून आजचा जो रेट आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगितलेला आहे. तयार झालेले आहे मी. आणि चला आता आपण हे चॅलेंज कसं पूर्ण होतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला let's go. आम्ही आलो आहोत इथे, कॉईन टाकू आपण. मनोज परिबेला शॉपमध्ये गेलेले आहेत. मी तर पिशव्या पण घेऊन आले. आपले भारतामधले हजार रुपये तर युरोजमध्ये होतात अकरा युरोज. तर बघूया अकरा युरोजमध्ये मला किती वस्तू घेता येतात. सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करूया व्हेजिटेबल्स पासून. तर इथे मला कोथिंबीर दिसते. कोथिंबीर आहे नाईन्टी नाईन सेंट्सची, म्हणजे ऑलमोस्ट एक युरोची आहे. एक युरोची मला कोथिंबीर दिसली, आता ही घेतली. आणि आता आपल्याकडे उरलेले आहे दहा युरो आणि वन सेंट. आणि त्याच्यामध्ये मला आता इथे शेपू पण दिसते. शेपू पण नाईन्टी नाईन सेंट्सला आहे. तर इथे मी एक शेपू पण घेते, कारण आपल्याला घ्यायचे आहे जास्तीत जास्त वस्तू. आता हे दोन घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर बघूया जे स्वस्त जे स्वस्त आहे ते मी बघणार आहे अगोदर. काय आहे त्यानंतर आपण इथे पण घेऊ, बघूया. कांदे कांदे दिसले आहे, तर कांदे पण इथे आहे नाईन्टी नाईन सेंट्सचे. त्याच्यामध्ये चार ते पाच पाच ते सहा कांदे राहतात. तर हे पण एक घेतलेलं आहे कांदे. हे सगळे तिन्ही ज्या वस्तू आहे नाईन्टी नाईन सेंट्सचे आहे. तर आता माझी एक्साइटमेंट आहे ती वाढत आहे, बघूया अजून. चल आलं पण घेते मी आणि आपण व्हेजिटेबल्स फ्रुट्स मिक्स घेणार आहोत. आणि ते थोडंसं आलं पण घेते मी, कारण की घरात आहे आलं, पण आपल्याला चॅलेंज पूर्ण करायचं आहे, त्यामुळे मग मी एवढं घेते आलं आता. आणि बघा ही भेंडी, ही काटदार भेंडी म्हणतात याला, ही भेंडी सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि एक किलोची बघा म्हणजे नाईन पॉईंट म्हणजे नाईन युरोची, नाईन पॉईंट म्हणजे ऑलमोस्ट ती दहा युरोची आहे, फक्त ट्वेंटी सेंट्स कमी आहे. हे बघा इथे गवती चहा, हा बिगर देठाचा, म्हणजे याला पानं वगैरे नसतात काही, असंच मिळतं हे. अजून काय भेटतील? काकडी, काकडी आहे, पण इथे ही एक काकडी वन पॉईंट ट्वेंटी नाईन सेंट्सची आहे. काकडी घेऊ का नको मला विचार करते, घेते काकडी ना, काकडी पण एक घेते मी. बघूया, वन टू थ्री फोर, चार, चार युरो झालेले आहे, साडेचार युरो. चला आता पुढे बघूया. एक शिमला मिरची किती आहे? एक शिमला मिरची घेते मी, कारण की ही फोर पॉईंट फिफ्टी सेंट्सला एक किलो आहे, तर एक जरी घेतली तरी ती एखाद्या युरोला असू शकते.
हम्म.
तर मी ही हो वरच वजन करून घेऊ आपण, पण मग मी बघते छोटी छोट्या साईजची बघते मी, म्हणजे जास्त वजन नसलेली बघूया.
ठीक आहे, आपण इथे वजन करून घेऊ.
मी जी घेतली होती तीच दिसते मला ही छोट्या साईजची. ठीक आहे, ही एक घेते मी. याचं वजन करून बघू, दोनशे पंचवीस ग्रॅम आहे. तुम्हाला तुम्हाला सांगितलं मी, आपण फ्रुट्स पण ऍड करणार आहोत. आता इथे banana one point ninety nine चे एक किलो आहे, तर मी कमी घेते, म्हणजे जास्त वस्तू घ्यायच्या ना तर ते पैसे नको संपून जायला. इथे बघूया आपण चारशे ऐंशी एखादा युरोचे असेल हे पण एखाद्या वेळेस. जस्ट मी रफली अमाऊंट सांगते, एक दोन तीन. चला आता अजून काय बघायला मिळतं बघूया. ग्रेप्स नाही, आपण त्या साईडला जाऊ, तिथे आपण आहे ना थोडेफार ॲपल्स वगैरे सुद्धा घेऊ शकतो. बटाटे बटाटे घेते, बटाटे ठीक आहे. चला आता आपण हे बटाटे घेऊ. वन पॉईंट नाईन्टीन सेंट्सचे आहे एक किलो, तर मी छोटे छोटे बघून घेते. छोटा ठीक आहे. आता बघा बटाटे पण घेतलेले आहे मी. एक दोन तीन चार पाच सहा सात सात साडेसात युरो पर्यंत झाले असेल हे. आता अजून काय ऍपल, ऍपल बघायचे, ऍपल बघूया चला.
हम्म.
महाग झाले टोमॅटो बरं एवढं. हे जे टोमॅटोज आहे टू पॉईंट नाईन्टी नाईन म्हणजे ऑलमोस्ट तीन युरोचे एक किलो आहे. तर आपण थोडे घेऊया. हम्म. <laughs> घेतलेले आहे. बघूया, टोमॅटो पण घेऊन झाले. आता आपण जिथे व्हेजिटेब व्हेजिटेबल्सच्या सेक्शनमध्ये आता आहोत आपण, फ्रुट्स आहे ना त्या ठिकाणी जाऊ. आणि त्याचबरोबर हे जे मी ह्या ज्या वस्तू घेत आहे याचं बिल मी वेगळं बनवणार आहे. तर म्हणजे जेणेकरून मग आपल्याला लक्षात येईल का अकरा युरोजमध्ये आपण किती वस्तू घेतलेल्या आहेत, म्हणजे तेच आपल्या इंडियन रुपीजमध्ये म्हणजे हजार रुपयामध्ये किती वस्तू घेण्यात आलेल्या आहेत. तर म्हणून मग त्याचं वेगळं बिल बनवणार आणि ते तुम्हाला मला दाखवता सुद्धा येईल. चला, हे जे आहे हे पूर्ण ॲपलचं सेक्शन आहे, तुम्हाला दाखवते. सात ते आठ प्रकार आहे ॲपल्समध्ये. तर जे नॉर्मल रेग्युलरवाले आहे ते घेत आहे, ते पण आता ऑलमोस्ट तीन युरोचे एक किलो आहे. तर बघूया, चला आपण घेऊ. एवढे घेत. आणि आता आपण ऑरेंजेस घेऊया. तर त्या साईडला ऑरेंजेस आहे. आणि आपल्या आपल्या नाशिकचे द्राक्ष सुद्धा इथे येतात. आता सध्या तरी दिसले नाही, पण मोस्टली असतात आपल्या नाशिकचे द्राक्ष. हे पण वेगवेगळ्या टाईपचे ऑरेंजेस आहेत. हे इस्रायलचे आहेत. हे जे ऑरेंजेस आहेत खूप गोड आहे हे हे पण हे असे असे घेतले ना तुम्ही बल्कमध्ये तर ॲक्च्युली कधी कधी ना खराब पण निघतात, त्यामुळे मग मोस्टली मी अवॉइड करते. असे जे मोकळे असतात ना तेच घेते मी, कारण की मग कसं आपल्याला बघून घेता येतात. ऑरेंजेस पण घेतलेले आहेत. मला असं वाटतं झाले असतील एखाद्या वेळेस. आपण बिल करू आणि बघूया, हो ना. चला चला बिल करूया आपण. तीन युरो झालेले आहे. Three point sixty three, four point sixty.
आठ, नऊ एक्केचाळीस, दहा एक्के दहा चाळीस, बरोबर अकरा युरो दहा चाळीस. By cash? Yes. फक्त सिक्स्टी सेंट्स बाकी राहिले, बाकी पूर्ण मी दहा युरो. Thanks. चला, सर्व वस्तू ठेवून झालेल्या आहेत आणि आता परत ही ट्रॉली आपण ठेवून देऊ आणि आपण कॉईन टाकला होता इथे, असं परत लॉक करू आणि बघा हा कॉईन लगेच बाहेर येतो. जस्ट घरी आलो आम्ही आणि आपली जी अमाऊंट होती इलेवन युरोज, तर तेवढं बिल झालंय का नाही बघूया. आणि खूप जास्त पण नाही झालं, खूप कमी पण नाही झालं. आणि किती पैसे उरलेले आहे बिल ते मी तुम्हाला परत एकदा दाखवेन. तर आता आपण वस्तू मोजूया किती घेतलेले आहे त्या अमाऊंटमध्ये. एक भाजीपाला, दोन,
भाजीपाला. तीन,
तीन,
चार,
चार, टोमॅटो आहे पाच, आलं आहे सहा, ऑरेंजेस आहे सात,
पाच, पाच, सहा, आठ,
कांदे आहे आठ, ॲपल आहे नऊ, काकडी आहे दहा आणि इथे आहे बटाटे अकरा.
नऊ, दहा, अकरा.
तर इलेवन युरोजमध्ये म्हणजेच आपल्या इंडियन रुपीजमध्ये अकरा युरोजमध्ये एवढ्या वस्तू घेतलेल्या आहे मी. मला माहिती आहे आपल्या भारतामध्ये याच्यापेक्षा जास्त वस्तू आल्या असत्या, पण आता इथे तुम्हाला माहिती आहे थोडंसं जशी करन्सी असते ना त्यानुसार इथे रेट ठरवलेले असतात. म्हणजे तुम्ही जेवढे अर्न करणार तेवढी जास्त खर्च होणार असं आहे थोडक्यात. तर तुम्हाला मी वस्तू मोजून दाखवलेले आहे. प्लस मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे, मी भाजीपाला तर घेतलेलाच आहे, त्यासोबतच मी फ्रूटसुद्धा घेतलेले आहे.
एक मिनिट थांबा.
फ्रूटमध्ये मी ॲपल घेतलेले आहे, बनाना घेतलेले आहे आणि ऑरेंजेस घेतलेले आहे. आणि व्हेजिटेबल्समध्ये मी घेतलेले आहे पोटॅटो, टोमॅटो, परत कॅप्सिकम आणि इथे मग भाजीपाला आणि कांदे घेतलेले आहे.
भाजीपाला.
तर अकरा वस्तू घेतलेले आहे मी. आणि बिल दाखवते तुम्हाला. बिल माझ्या हातात आहे. तर इथे काकडी आहे वन पॉईंट ट्वेंटी नाईन सेंट्सची. त्यानंतर आपण घेतलेले आहे ऑरेंजेस, त्याची प्राइस आहे वन पॉईंट ट्वेंटी एट. आणि त्यानंतर आपण जिंजर घेतलेला आहे फोर्टी फाईव्ह सेंट्सचं, पंचेचाळीस सेंट्सचं घेतलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस रुपयेचं. आणि त्यानंतर मग टोमॅटो घेतलेले आहे नाईन्टी नाईन सेंट्सचे. टोमॅटो कुठे गेले?
एवढा महागाचं, एवढं महागाचं.
हे बघा, नाईन्टी नाईन सेंट्सचे टोमॅटो. हो, बनाना आहे नाईन्टी फोर सेंट्सचे तीन घेतलेले आहे आपण. आणि त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, ती सेमच एक कोथिंबीर, त्याची प्राइस होती नाईन्टी नाईन सेंट, पण ॲक्च्युली तिथे नाईन्टी नाईन सेंट्स होते, पण इथे नाईन्टी नाईन्टी सेंट्स लावलेले आहेत त्यांनी.
एक मिनिट थांब, इथे काहीतरी पडलं.
आणि त्यानंतर मग हे घेतलेलं आहे आपण बटाटे, ते पण झालेले आहे नाईन्टी सेंट्सचे. म्हणजे ऑलमोस्ट जेवढी आपली अमाऊंट होती ना त्यामध्ये मी जस्ट तुम्हाला सांगते, तर बिल झालेलं आहे इथे टेन युरोज फोर्टी सेंट्स, म्हणजे अकरा युरोजला सिक्स्टी सेंट्स कमी, फक्त अकरा युरोजमधून आपल्याचे आपले जे आहे ते सिक्स्टी सेंट्स उरलेले आहे, म्हणजे पन्नास पंचावन्न रुपये किंवा साठ रुपये उरले असतील.
फोर्टी
हे जस्ट मी अशी रफली अमाऊंट सांगते. ते बघा एवढ्या वस्तू आणलेल्या आहे आपण, चॅलेंज पूर्ण केलेला आहे मला असं वाटतं, कारण की जास्त अमाऊंट व्हायला पाहिजे नव्हती.
चॅलेंज.
आपली जी अमाऊंट आहे त्याच्यापेक्षा आपण कमी घेतलेला आहे आणि अकरा वस्तू घेतलेल्या आहे मी. आणि असंच म्हटलं थोडासा वेगळा व्हिडिओ बनवूया, थोडंसं चॅलेंज आपण असं करूया का एवढ्या एवढ्या अमाऊंटमध्ये आपण किती वस्तू घेऊ शकतो. नॉर्मली तर आपलं नेहमी आपण जातो तर बिल जास्त होतं, तर म्हटलं थोडंसं आपण एक्सपेरिमेंट करून बघूया आणि थोडं थोडं आपण जास्त जास्त जास्तीत जास्त वस्तू घेण्याचा प्रयत्न करू, थोडं थोडं घेऊ. आणि तर हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.